India news twenty one media परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. वंदे मातरम हे गीत भारतीय स्वतंत्रता संग्रामाचे प्रेरणास्रोत होते आणि आजही राष्ट्रीय अभिमान व एकता जागृत करते. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्धापना दिनानिमित्त राष्ट्रभक्तीच्या भावनेने सामूहिक संपूर्ण वंदे मातरम गानाचे आयोजन राष्ट्रसेविका समिती महाडच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे उत्साहात करण्यात आले.
आज दिनांक सहा नोव्हेंबर रोजी राष्ट्रसेविका समिती महाड शाखेतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सार्वजनिकरित्या वंदे मातरम या संपूर्ण गीताचे गायन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम आयोजित करण्याचं निमित्त आहे, या गीताला उद्या सात तारखेला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. ज्या वंदे मातरम या मंत्राने संपूर्ण भारतीयांना स्वातंत्र्य मिळवण्यासाठी उद्युक्त केलं, असा हा छोटे अक्षरी मंत्र वंदे मातरम, माते तुला वंदन असो. आपली संस्कृतीच सांगते की आपण या भारतभूला माता मानतो आणि तिच्या स्वातंत्र्यासाठी जो झगडा दिला, त्या झगड्यासाठी जो मंत्र आचरला तो होता वंदे मातरम. आज दीडशे वर्ष पूर्तीच्या निमित्ताने आम्ही या सगळ्या राष्ट्रपुरुषांना वंदन करतो.
दरम्यान राष्ट्रप्रेमी महाडकर बहुसंख्येने उपस्थित होते. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या जयघोषाने चौक दुमदुमला. पुन्हा भेटूयात महत्त्वाच्या बातम्यांसहित. धन्यवाद.